नमस्कार मित्रां आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून उदयालाआड घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राचे करतो आमचं व्हिडिओत खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिल पर्यंत किती वाढणार सोयाबीनचा देशातील सामान्य उच्च कंडिशनला विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिल पर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव जर महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा इतर क्रस्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन वेल ऑल करा या महिन्यावर प्रत्येक आपनास मिळत राहतो हो सतत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हाला मोलाचा सवाल की तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत देशा बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा जर महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर याच्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आणि हा सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार परिणामामुळे तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार वाचायला हो या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर पासून सध्या दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिभूषच्या दरम्यान दिसायला लागली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील अर्जेंटिना पॅरोगा आणि या चारही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू होती तीस सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू राहणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये खास बदल दिसणार नाही यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजार व तीस एप्रिलपर्यंत जैसे ते राहण्याची आहे शक्यता म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार प्रभावामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारात कसल्याही प्रकारचा या ठिकाणी बदल होणार नाही परंतु दुसरीकडे आपण जर देशातील परिस्थिती बघितली तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे आपल्या देशातून चीन हा तीस एप्रिलपर्यंत मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची आयात करणारे दुसरीकडे दिवसेंदिवस आपल्या देशातील असणारा सोयाबीनचा साठा हा कमी होत चालला आहे याच्यामुळे तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते आणि हीच तफावत आपल्याला तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तेजीसाठी कारणीभूत ठरू शकते पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उद्भवतो की मग अशा तेजीमध्ये तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनचा कि बाजारभाव किती वाढणार तर तेजीमध्ये तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी दोनशेची तेजी येऊ शकते आणि जुई बाजारभाव पातळी सध्या चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान ही जर सुधारली आणि बाजारभाव हो पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे दरम्यान पोहोचली तर कसल्या प्रकारचं आश्चर्य वाटेल नको असं आहे जाणकारच इथं जा स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की साडेचार हजारच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री करा ओरिजनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्यास मिळेल पण बाजारभाव पाच हजार होईल तेव्हा विकू असं त्या ठिकाणी करत बसू नका भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणं याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्याला आवडला तेव्हा लाईक करा त्याचबरोबर जास्त जास्त कास्तकार बांधून पण व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑन करा याच्या वैनारप्रद्धिकडे आपणच मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांना असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्या मित्र आपल्या सर्व आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या वेळेस खूप खूप आभार